News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
बेकायदेशीर शस्त्र बाळगल्याप्रकरणी पिंपरी चिंचवड गुन्हे शाखेच्या वेगवेगळ्या पथकांनी दोघांना अटक केली आहे. पोलिसांनी तडीपार गुन्हेगारासह दोघांना अटक करून एक पिस्टल आणि एक लोखंडी तलवार जप्त केली आहे. या प्रकरणी रावेत आणि पिंपरी पोलीस ठाण्यात आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलाय. गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकानं रावेत येथील एका हॉटेलजवळ सापळा रचून आनंद उर्फ दाद्या राजू गवळी याला ताब्यात घेतलंय. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे 50,000 रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्टल आढळले. पोलिसांनी पिस्टल जप्त करून आरोपीवर रावेत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय. याबाबत पोलीस नाईक मयूर दळवी यांनी फिर्याद दिली आहे. दुसरी कारवाई खंडणी विरोधी पथकानं पिंपरी भाजी मंडईजवळ मंगळवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास केली आहे. पुणे जिल्ह्यातून एक वर्षासाठी तडीपार करण्यात आला असताना आदेशाचं उल्लंघन करून शहरात फिरणाऱ्या आरोपीला अटक केली आहे. त्याच्याकडून 1000 रुपये किमतीची लोखंडी तलवार जप्त केली आहे. शक्ती रामरतन बहोत असं अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे. याबाबत पोलीस नाईक शैलेश गुलाब मगर यांनी पिंपरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. News Maharashtra K9साठी प्रतिनिधी रोहित ताटे, पिंपरी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.